नमस्कार शेतकरी मंडळी, नमस्कार. आज आहोत आपण Om Pattern Works, Om Agro Equipment, Waluj. आज बघणार आहोत आपण आंतरमशागतसाठी जितके अवजार इथे तयार आहेत ते अवजार. आहे सिंगल व्हीलचा कोळपणी यंत्र, सरी यंत्र, मक्यासाठी चालणारा, सोयाबीनसाठी चालणारा सिंगल व्हील. त्याच्यावरती वखर बसेल, मोगडा बसेल, पेरणी यंत्र बसेल आणि रेझर बसेल. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांच्या कामाचा हायड्रोलिक वखर. हायड्रोलिक वखर एकदा सेटिंग लावली, सेटिंग बदलायची गरज नाही आपल्याला. त्याच्यानंतरला हे BCSचे मशीन आहेत, ते चांगल्या क्वालिटीचे मशीन आहेत. घेताना BCSचे मशीन घ्या.